सन मराठी वाहिनी नेहमीच वेगवेगळ्या ढंगांचे विषय प्रेक्षकांसमोर घेऊन येत असते. प्रत्येक महिन्यात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत असतात. सन मराठी वाहिनीने आता मी संसार माझा रेखिते या मालिकेनंतर आणखी एका नवीन मालिकेची घोषणा केली आहे. येणाऱ्या मालिकेत दमदार स्टारकास्ट असणार आहेत आणि या मालिकेची कथा देखील इतर मालिकेंच्या तुलनेत जरा वेगळी आहे. प्रत्येक मालिकेत आपल्याला नेहमीच कुटुंबातील ड्रामा तसेच कटकारस्थानं पाहायला मिळतात. मात्र या नव्या मालिकेचा विषय या साऱ्यांपेक्षा खूपच वेगळा आहे. चला तर मग जाणून घेऊया सन मराठी वाहिनीची ही नवीन मालिका किती तारखेपासून सन मराठी वाहिनीवर कोणत्या वेळेत प्रदर्शित होत आहे आणि या मालिकेचा विषय नेमका काय आहे. त्याआधी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया सन मराठी वाहिनीच्या एका नवीन मालिकेविषयी. सन मराठी वाहिनीने प्रदर्शित केलेल्या प्रोमोनुसार मालिकेची कथा ही मुंबईमध्ये घडणाऱ्या अनोळखी प्रेमयुगलांची आहे. मालिकेचा नायक समर हा मंदिरात गणपतीच्या पुढे मावा केक प्रसाद म्हणून ठेवतो. त्यानंतर पुजारी म्हणतात, बाप्पाला चक्क मावा केक. यावर तो नायक म्हणतो, वाढदिवस आहे तिचा. पुजारी म्हणतो, कोणाचा? त्यावर समीर म्हणतो, माहीत नाही. त्यानंतर पुजारी म्हणतात, समीर, अनोळखी व्यक्तीचा वाढदिवस साजरा करणारा पहिला व्यक्ती तूच. त्यानंतर नायक समीर म्हणतो, तुम्हाला चांगलं वाटेल त्या व्यक्तीला हा केक प्रसाद म्हणून द्या. त्यानंतर लगेच नायिकेची एंट्री होते. मंदिरात ती दर्शन घेते. पुजारी तिच्या हातावर समीरने दिलेला तो मावा केक प्रसाद म्हणून ठेवतात. यावर नायिका अर्पिता म्हणते, काका तुम्हाला कसं माहीत आज माझा वाढदिवस आहे? त्यावर पुजारी म्हणतात, म्हणजे आज तुझाही वाढदिवस आहे? यावर अर्पिता म्हणते, मग अजून कोणाचा वाढदिवस आहे? यावर पुजारी म्हणतात, माहीत नाही. पुजारी निघून जातात आणि अर्पिता बाप्पासमोर हात जोडून म्हणते, असाच सोबत राहा. पुन्हा नायक येतो आणि घंटा वाजवून दोघेही दर्शन घेतात. सुरू होतोय दोन अनोळखी व्यक्तींचा सोबत प्रवास अशी या मालिकेची टॅगलाईन आहे. दरम्यान तू अनोळखी तरी सोबती असं या मालिकेचं नाव आहे. ही मालिका 5 जानेवारीपासून सन मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र ही मालिका नेमकी कोणत्या वेळेला प्रदर्शित होणार आहे हे अद्याप स्पष्ट झालं नाही. तू अनोळखी तरी सोबती या नव्या मालिकेत मुख्य नायिकेच्या भूमिकेत प्रसिद्ध अभिनेत्री योगिता चव्हाण ही अर्पिताच्या भूमिकेत दिसणार आहे. योगिताने याआधी नवरी मिळे नवऱ्याला या मालिकेत काम केलं. तसेच कलर्स मराठी वाहिनीच्या जीव माझा गुंतला या मालिकेतून तिने घराघरात प्रसिद्धी मिळवली. यानंतर ती बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्येही झळकली होती. तिथेही प्रेक्षकांनी तिला खूप सपोर्ट केला. तर मुख्य नायकाच्या भूमिकेत प्रसिद्ध अभिनेता अंबर गणपुले हा दिसणार आहे. अंबरने याआधी रंग माझा वेगळा या मालिकेत भूमिका साकारली होती. तसेच त्यानंतर तो कलर्स मराठी वाहिनीच्या दुर्गा या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकला होता. दरम्यान अंबर हा तू अनोळखी तरी सोबती या मालिकेत समीरची भूमिका साकारणार आहे.
तसेच या मालिकेतील इतर पात्रांची अद्याप कोणतीही माहिती स्पष्ट झालेली नाहीये. दरम्यान सन मराठी वाहिनीच्या या तू अनोळखी तरी सोबती या नवीन मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का? ही नवी मालिका पाहायला तुम्हाला आवडेल का? योगिता चव्हाण आणि अंबर गणपुले यांची नवीन फ्रेश जोडी पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? दरम्यान आता मी संसार माझा रेखिते ही मालिका 1 डिसेंबरपासून रात्री 9:30 वाजता प्रदर्शित होत आहे. त्यामुळे तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. ही मालिका आता रात्री 10 वाजता प्रदर्शित होत आहे. तसेच रात्री 10 वाजता प्रदर्शित होणारी आदिशक्ती ही मालिका बंद करण्यात आली आहे. दरम्यान सन मराठी वाहिनीची कोणती मालिका बंद व्हायला हवी, तू अनोळखी तरी सोबती या नव्या मालिकेची वेळ काय असायला हवी, याबाबत काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.